Hello नमस्कार, स्वागत आहे तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आज आम्ही दोघीच घरी आहोत, कारण की दादा आणि मम्मी दोघेही बाहेरगावी गेलेत. मी लाडूला आत्ताच झोपवून दिलं आणि माझं जेवणाचं ताट वाढवून घेतलं. मला अक्षरशः आत्ताही इतकी पातळ आमटी किंवा वरण खावं लागतं. पटकन जेवण करून घेतलं आणि आता मला गीताताईची आणि दूधवाल्या काकांची वाट बघायची होती, म्हणून मी शब्दकोडे सोडवत बसली. मला खरंच ना मराठी शब्दकोडे सोडवायला फार आवडतं, फार मज्जा येते मला हे करताना आणि टाइमपासही होतो. एकदाच्या का गीताताई येऊन गेल्या ना की मी आरामात मस्त झोपणार आहे, कारण की मला आज खूप जास्त झोप येते. आत्ताच दूधवाले काका येऊन गेले, मी त्यांच्याकडनं दूध घेतलं आणि ते तापवून ठेवून दिलं. गीताताई पण आल्या तर गीताताईंसोबत गप्पा करत करत शब्दकोडं पूर्णपणे सोडवून टाकले. फक्त मला हे दोन शब्द नाही आले, तुम्हाला येत आहेत का बघा. पहिला आहे एक जुनी राजवट आणि दुसरा आहे कट्टर दुश्मनी. लाडू खूप गाढ झोपले आहेत म्हणून म्हटलं आपण पण थोडी झोप घ्यावी. मी मस्त एक तास झोप घेतली आणि उठल्यावर लाडूला उठवलं.
भूक नाही लागली का मग लाडूला? लाडूला भूक नाही लागली?
हे बघा माझं गुन्हेबाळ. लाडू कधीच झोपेतून उठताना अजिबात रडत नाही आणि अजिबात त्रासही देत नाही. उलट झोपेतून उठल्यावर तर ती खूप छान खेळते आणि रमते पण.
पिल्लू मग पिल्लू उठ मग चल. बघ पोट किती खाली गेलं. भूक लागली ना? माझ्या पिल्लूला फोन दिसला. लाडूची मस्त झोप झाली आता. आता लाडू छान छान खेळणार. ये है ना बिलू, खेळायचं ना आपण? आपण खेळायचं आता. अरे बापरे. मामा आले, लालूचे मामा आले.
लालू, लालू, ए लालू.
हे कसं मस्त पण आहे काढायला आणि सेफ पण वाटतंय. आपल्या ते साध्या नेल कटरसारखी भीती नाही वाटत. लाडूलाही आवडते, मजा येते लाडूला, मजा येते. हो.
वैभवसाठी मस्त चहा उकळला आणि माझ्यासाठी दूध गरम करून घेतलं आणि खरंच मस्त फ्रेश वाटलं.
होय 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 होय.
<laughs> आळस कशी देते, कशी देते आळस लाडू?
ते आडत
आळस कशी देते?
आडत ते.
अशी देते यो, अशी आळस देते, अशी आळस देते लाडू.
हम्म.
वैभव गेल्यावर मी लाडूला झोपवून दिलं. माझ्याकडे आता करायला काहीच काम नव्हतं, त्यामुळे मी ठरवलं की आज दादासाठी मस्त खमंग अशी बेसनाची मोहनथाळ बनवूया. त्यासाठी मी झटपट कामाला लागली. मोहनथाळ बनवण्याची ही अगदी सोपी पद्धत आहे. या पद्धतीने बनवली तर अजिबात मोहनथाळ बिघडणार नाही आणि खूप टेस्टी बनेल. एक वाटी बेसन घेतलं, त्यामध्ये 3 ते 4 चमचे तूप आणि दूध हे छान चोळून घेतलं आणि मग हे मिश्रण मी चाळणीमधनं चाळून घेतलं. त्यानंतर हे मिश्रण मी तुपात भाजायला घेतलं आणि छान 12 ते 15 मिनटं एकदम मंद आचेवरती भाजून घेतल्यावर खूप मस्त याला कलर आला. आणि मग ह्यात अर्धी वाटी साखरेचा पाक टाकला आणि मस्त अशी खमंग मोहनथाळ तयार झाली. आहे ना सोपी रेसिपी?
काय बिलू, जुजू झाली, जुजू झाली. चला मग.
काय आहे मम्मा? ग्रॅनी नाही आली अजून, अजून ग्रॅनी नाही आली. हो हो, नाही नाही नाही. दूध प्यायचं का? भुकी लागी अशी, भुकी लागी. अच्छा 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 अच्छा.
मम्मा आली.
मम्मी बाळाला खेळवते तेवढ्या वेळात मी पटकन कपडे घडी करून घेतले आणि जेवणही उरकून घेतलं. चला तर मग भेटूया परत एका नवीन व्हिडिओ ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय, काळजी घ्या आणि हो, सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.